चटणी ही तयार झाली, मी तुम्हाला इडलीवर ॲड करून दाखवते, घालून दाखवते इडलीवर कशी झाली आहे. तर पहा, इथे मी इडली घेतली आहे आणि थिकनेस पहा चटणीचं योग्य आहे आणि किती सुरेख दिसत आहे पहा. आणि तुम्ही चमच्याला सुद्धा पाहू शकता, अगदी पाणी वेगळं आणि चटणी वेगळी असं काही होत नाही, अगदी मिळून येते, खूप सुंदर होते आणि टेस्टला पण खूप खूप भारी होते, त्यामुळे नक्की ट्राय करा. तर पहा, अप्रतिम झाली आहे. चला तर मी सगळी चटणी अशीच काढून घेते या पद्धतीने. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnaganepatil या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण ऑथेंटिक साऊथ इंडियन स्टाईल अगदी हॉटेलमध्ये भेटते तशी इडलीसोबत दिली जाणारी चटणी पाहणार आहोत. अगदी साधी आहे, सोपी आहे. हॉटेलमध्ये जेव्हा चटणी करतात तेव्हा डाळी कोणते कोणते वापरले जातात, किती प्रमाण असतं, साखर किती असते, मीठ किती असतं, दही किती असतं, सगळं काही सांगितलं आहे. अगदी परफेक्ट हॉटेल टाईप होती ही चटणी. बरं, मी जेव्हा चटणी केली तेव्हा ह्याच्यात मी साखर टाकली नाही, मला थोडीशी तिखट आवडते त्याच्यामुळं आंबट तिखट, पण परफेक्ट साऊथ इंडियन चटणी होण्यासाठी तुम्हाला साखर ॲड करावी लागते. तुम्हाला जर ती प्रॉपर टेस्ट, साऊथ इंडियनची प्रॉपर टेस्ट म्हणजे परफेक्ट साऊथ इंडियन टेस्ट पाहिजे असेल तर तुम्हाला साखर ॲड करावी लागेल. तर त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बरं, जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमचे छान छान कमेंटसुद्धा करा. तुमच्या कमेंट आमच्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण इडलीसाठी चटणी पाहतोय. तर इडलीसाठी चटणी करताना कोणतं कोणतं साहित्य लागणार आहे, तर मी इथं खोबरं घेतलं आहे, त्याच्यानंतर पुदिन्याची पानं घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे, त्याच्यानंतर मी इथं उडदाची डाळ घेतली आहे, हरभऱ्याची डाळ घेतली आहे, मोहरी घेतली आहे फोडणीसाठी, कढीपत्ता घेतला आहे फोडणीसाठी, इथं माझ्याकडे आहे हा कढीपत्ता. त्याच्यानंतर मी घेतलं इथं अद्रक, अद्रक एकदम थोडंसं घ्यायचं, लसूणसुद्धा खूप थोडासा घ्यायचा, तो घेतला आहे. त्याच्यानंतर दही घेतलं आहे, दह्याऐवजी तुम्ही चिंचसुद्धा वापरू शकता. दह्याच्या नावचं मी इथं दोन चमचे दही वापरणार आहे, तुम्ही एखादा तुकडा चिंचेचा टाकू शकता. त्याच्यानंतर मी इथं शेंगदाणे घेतलेत. तर चला आता चटणी बनवायला सुरुवात करूया. चटणी बनवण्यासाठी इथं मी तेल घेतलंय. आता आपल्याला काय करायचं आहे, शेंगदाणे मी थोडेसे तळून घेणार आहे, अगदी किंचितसे, खूप जास्त नाही. आता शेंगदाणे तळून घेण्याऐवजी तुम्ही भाजून सुद्धा घेऊ शकता. तर मी इथं थोडेसे शेंगदाणे ॲड करते आणि तळून घेत घेतोय आपण. तर इथं मी शेंगदाणे तळून घेते एकदम व्यवस्थित. आता उडायला लागले की शेंगदाणे लगेच साईडला काढून घ्यायचे, नाहीतर अंगावर येण्याची शक्यता असते. तर इथं शेंगदाणे व्यवस्थित झालेत, त्या टायमाला मी ह्याच्यात साईडला काढून घेते व्यवस्थित. जेव्हा आपले शेंगदाणे व्यवस्थित तळून झाले त्याच टायमाला मी इथं उडदाची डाळ टाकते तळण्यासाठी आणि हरभऱ्याची डाळ टाकते. तर मी गॅस बंद केला, शेंगदाणे अंगावर उडतात ते म्हणून, तर मी गॅस परत चालू केलाय. तर हा इथं मी उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ ॲड करून घेते. दोन्ही पण सोनेरी कलर येईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायच्या.
चला मी भाजू व्यवस्थित तळून घेते. मग खूप जास्त करपवायचं नाही, अगदी सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायच्यात या पद्धतीने. इथे मी डाळ आणि उडीद, हरभरा डाळ आणि उडीद व्यवस्थित परतून घेतले आणि जवळजवळ लाल झालेत. आता खूप जास्त करपवायचे नाही, नाहीतर कडवट वास लागतो त्याच्यामुळं. तर चला मी दोन्ही पण व्यवस्थित इथं भाजून घेतले. आता आपण साईडला काढून घेतोय. आता जर तुमची डाळ व्यवस्थित परतली गेली असेल तर गॅस लगेच बंद करायचा, आती करपू द्यायची नाही. तर हे पहा व्यवस्थित झाली आहे, मी ती पण साईडला काढून घेते. दोन्ही डाळी आणि शेंगदाणे होते ते साईडला काढून घेतलेत आपल्या. आता आपल्याला हे वाटून करून घ्यायचंय. चला तर मग वाटण करून घेऊया. आधी काय काय ॲड करणार आहे ते पाहूया आपण. सगळ्यात पहिले आपण जे भाजलेल्या डाळी होत्या ते आणि तळलेले शेंगदाणे ॲड करते. थोडंसं तेल शिल्लक आहे, जर शिल्लक असेल तर ते तडका देताना यूज करायचं, पूर्ण निथळलं नसेल तर. तर इथं मी सगळे डाळ साईडला काढून घेतली आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं लसूण आहे तो घेतले. इवन लसूणसुद्धा तुम्ही तळून घेऊ शकता. माझं खूप जास्त नाही आहे त्याच्यामुळं मी नाही घेतला. त्याच्यानंतर इथं मी खोबरं ॲड करते. आता तुम्ही याच्यात कांदासुद्धा ॲड करू शकता हवा असेल तर, मी ॲड केला नाही आहे पण तुम्हाला हवं असेल तर नक्की करा. त्याच्यानंतर मी इथं अद्रक ॲड करते. इथं माझ्याकडे एक इंच अद्रक होतं ते. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं पुदिन्याची पानं आहेत ती, इथं माझ्याकडे पुदिन्याची पानं आहेत ती इथं मी ॲड करते. आठ नऊ पुदिन्याची पानं आहे. आता पुदिन्याचं फ्लेवर तुम्हाला किती पाहिजे ना खरं तर त्यानुसार ते ॲड करायचं असतं. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं कोथिंबीर आहे ती ॲड करते मी. तर इथं बरीचशी कोथिंबीर टाकली आहे. तर आता एक लक्षात घ्या, आपण हॉटेलसारखी चटणी करतोय. जेव्हा तुम्ही हॉटेलसारखी चटणी करत असता ती थिकला नसते, ती थोडीशी असं पातळ टाईप असते, थिक असते पण पातळ टाईप असते, अशी करायची आपल्याला. त्याच्यामुळं तुम्हाला हवं ते साहित्य तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आता आपलं राहिलं दही आणि मीठ. तर इथे मी दही ॲड करते दोन चमचे. त्याच्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ ॲड करते. आता मी शक्यतो साखर ॲड करत नाही, पण तुम्हाला जर साखरसुद्धा ॲड करायची असेल तर तुम्ही केली तर चालेल. तर इथं मी मीठ ॲड केलं आहे चवीनुसार. चला तर मग आता हे मिक्सरमधून मी फिरवून घेते पटकनी. पाणी न टाकता हे असं वाटलं जातं, पूर्ण पेस्ट व्हायला त्रास होतो. आता थोडंसं गरज असेल, तुमचं दही पातळ पातळ खूप नसेल तर पाणी ॲड करायचं आणि परत एकदा फिरवून घ्यायचं. चला तर मग मी फिरवून घेते परत एकदा. आता हे पहा, वाटल्यानंतर या पद्धतीने आपली चटणी होते, अशा पद्धतीनेच व्हायला पाहिजे. आणि मी तुम्हाला टेक्स्चरसुद्धा दाखवते. हे पहा, रफ आहे टेक्स्चर. आणि एक लक्षात घ्या की ही चटणी रफ आहे, पण जसं जसं वेळ जातो ह्याच्यात आपण डाळी टाकल्यात त्या पाणी शोषत असतात, त्याच्यामुळे ती थिक होते. म्हणूनच बाहेरची चटणी ही थोडीशी पातळ असते, कारण जसं जसं टाईम जातो तसं तसं त्या चटणीला थिकपणा येत असन. इवन इथं सुद्धा मी आता पाणी ॲड करणार आहे, कारण ही पूर्ण थिक आहे. मग जेवढं साहित्य आपण घेतलं होतं त्याच्यात मी अर्धा फुलपात्र पाणी ॲड करते. तर हे व्यवस्थित इनफ होतं. जेवढी आपण चटणी बनवली आहे त्याच्यासाठी एकजीव होण्यासाठी ना खूप पातळ होते ना खूप घट्ट या पद्धतीने. आणि इन केस एखादं खोबरं वाटायचं राहिलं असेल तरी काही घाबरू नका, खूप छान टेस्ट लागते. ते मध्येच मोठं खोबरं येतं ते, म्हणजे नारळ येतो ते. तर हे पहा या पद्धतीने. चला तर आता तडक्याची तयारी करूया चटणीच्या. तर मी सर्व चटणी काढून घेते जेणेकरून आपल्याला तडका व्यवस्थित परत देता येईल त्याला, त्याच्यासाठी. तर पहा थिकनेस पहा या चटणीचा, या पद्धतीने हवी आहे तुम्हाला. आणि हे पहा तुम्हाला याच पद्धतीने ही चटणी हवी आहे, कारण जेव्हा तुम्ही इडलीसोबत तुम्ही बाहेर जेव्हा हॉटेलमध्ये खाता तेव्हा या थिकनेसची ती असते, त्याच्यामुळं. तर चला आता तडका देऊन घेऊया. तर मी इथं शिमला मिरची घेतली आहे. तर ही शिमला मिरची मी तोडून घेतली आहे, कारण मला थोडासा तिखटपणा चटणीत आवडतो. इन केस तुम्हाला तिखटपणा खूप जास्त हवा असेल तर तुम्ही वाटताना एक हिरवी मिरची ॲड केली तरी चालते. माझं तेल एकदम व्यवस्थित गरम झालंय, वाफायला सुरुवात झाली आहे, तेव्हा मी ह्याच्यात मोहरी टाकते. हे पहा, येतं इथं माझ्याकडे मोहरी आहे, तर ती मोहरी मी ॲड करून घेते व्यवस्थित. तर मोहरी तडतडू द्यायची, व्यवस्थित फुलू द्यायची, त्याशिवाय काहीच करायचं नाही, बाकीचं काही टाकायचं नाही जोपर्यंत मोहरी फुलत नाही, अंगावर आली पाहिजे. त्याच्यानंतर मिरच्या टाकल्यात मी इथं तडक्याच्या, दोन मी तोडून टाकल्यात आणि एक अख्खी टाकली आहे. मला थोडासा तिखटपणा त्या चटणीत उड उतरवायचा आहे, त्याच्यामुळे मी ते दोन तोडून टाकल्यात. मिरच्या व्यवस्थित कलर बदलून झाला मिरच्यांचा की मग मी कढीपत्ता ॲड करते. कढीपत्ता ॲड करताना काय करायचं, सरळ साईडला घ्यायचं कढई तुबीचं तडक्याचं काय असेल ते, आणि मग कढीपत्ता ॲड करायचा. मग काय होतं की गॅस खराब कमी होतो आणि व्यवस्थित तडकासुद्धा बसतो, कारण बरंचसं तेल गरम असतं त्याच्यामुळं. तर हे पहा या पद्धतीने तडका एकदम व्यवस्थित बसलाय, कढीपत्तासुद्धा व्यवस्थित झालाय. चला आता तडका ॲड करून घेऊया. चला तर मग इकडे साईडला काढलेली आपली चटणी आहे आणि मी तडका थोडा थोडा ॲड करते. तर इथं मी सर्व हा तडका आपला ॲड करून घेते. तर पहा अप्रतिम दिसत आहे चटणी, पाहिलं का, खूप सुरेख झाली आहे.